नमस्कार, कशा आहात तुम्ही? 12 वाजले रात्रीचे. अहमदाबादनं आलो होतो. खचाखच पॅक आहे, बस पूर्ण भरून आहे, जागा पण नव्हती इकडे निघायला. आपण आता आराम करूया. तिकडे रेस्ट रूम आहे, तिकडे जाऊया. बाप्पाचं आताच आगमन चाललं वाटतं. जवळपास 4 वाजत आहे. रेस्ट रूममध्ये झोपलो होतो. आता निघूया आपण बस स्टॉपला. मिडल क्लासमध्ये असताना माणसाला फार धडपड करावी लागते पैसे वाचवण्यासंदर्भात. काळ परिस्थिती मेहनतीने बदलेल. चला तर, सुमसान आहे रेल्वे स्टेशन पण. फ्लॅग तिथे पहा किती मस्त दिसत आहे भारताचा. चला तर, एवढी गर्दी होती का खतरनाक, पाय ठेवाय जागा नाही. रेल्वे डिपार्टमेंट काय माहीत का एवढी मोठी प्रवासी संख्या असताना सुद्धा रेल्वेची संख्या मात्र वाढवत नाही, डब्याची संख्या वाढवत नाही. चला असो. नंदुरबारचं बस स्टॉप आपण पोहोचलोय सकाळी सकाळी 5लाच. इथून आपल्याला गाडी भेटेल. आणि विशेष म्हणजे रेल्वे स्टेशन अगदी हाकेच्या अंतरावर आहे, तर कधी ॲटो वगैरे करायची गरज नाही पडत. इथं आले गाडीची वाट पाहावी लागेल. 5ला गाडी आहे सकाळी सकाळी. सकाळी सकाळी गुजरातची बस असते 5 वाजता. खापर अक्कलकुवाहून जाते. अक्कलकुवा तालुका आहे इंटरनल, तर आपल्याला तिथे जायचं आहे आणि तिथून खापर, तिथून पुढे जाऊया. आपण पोहोचले खापरला. आता निघूया होरापळे. आता इथून तर गाडी नाही आहे, पण काही लिफ्ट भेटते का पाहूया. नदी दिसत आहे तिकडून सातपुडा पहाडात नेते, तिकडंच आपल्याला चढायचं आहे पहाड. आता असं खूप सारं पाणी आलंय. हा सरळ रस्ता जो आहे तो जातो अंकलेश्वर, आपला या रस्त्याने जायचं आहे राईटकडे पहाडामध्ये. चला अजून लिफ्ट भेटते का पाहूया, नाहीतर 1 वाजता डायरेक्ट गाडी आहे. आपण जवळपास 6, 6:30लाच इथे पोहोचलोय. पाहू, वेट करू. चला मोरंब्या पण लिफ्ट मिळेल, निघूया. मोरंबा आलो, तिथं पण एक लिफ्ट भेटली होती. आता हे आहेत राहुल वसावा, इथे असतात, पालघरला होते, त्यांचं घर आहे. आता इथून निघूया आता त्यांच्या मेवण्यासोबत होरापळे. पहाडावर जायचं आहे. घरी श्रीसोबत खेळत आहे. चला भेटूया, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. माझ्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. सासरी श्री काय काय पोचत आहे? ट्रक आला का श्री? काय आलं का? काय धान्य आलं एवढं मोठं? काय बॉल खेळताय. मित्र हो, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये.